इस्त्रीचे कपडे देऊ आधी आणि मग तसं जिमला जाऊ. पाऊस तर चालू झालाय, भिजणार नाही असं वाटतंय, बघू पण. कहीं पे ये जा. ए नाही, पाऊस येणार, कपडे घालायला लागणार इस्त्रीची. पाऊस जोरात आहे रे, हे भिजायला लागलं शाळेच्या गावात काय. ए भाऊ थांब जरा,
दे दे जल्दी.
कल शाम को हो जाएगा ना?
हाय,
हो जाएगा ना?
घूमने को जा रहे हैं अभी वीडियो बनाने को.
हाँ, अरे वो gym को जा रहा था, बारिश आ रही.
हो, कॅमेरा लगाया ना.
हाँ, इसीलिए अभी रेनकोट पहन के जाना पड़ेगा.
रास्त्यामध्ये ही भेटली, अशी अशी भेटलेली आहे.
काय नाव आहे तुमचं?
ऑफिशियल ऋतू 31.
हा
हा इंस्टावरची आयडी का माझी?
हा, नाही नाही, हा इंस्टा ID.
माझं नाव ऋतू.
पहले डांस करो, गाना लगाओ, ये गाना लगाओ.
अरे दे रे बा, गाना लगा बा, गाना लगा.
अबे 10 रुपए में कितना नचेगा, पागल है क्या?
बाणा बाणा.
चलो कल कर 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 के रखो. आता मस्त पावसामध्ये भिजत भिजत मस्त व्हिडिओ काढत जाऊ आपण, नाही का? एकदम हायपर व्ह्यू मध्ये पावसात कसं वाटतं ते बघायला भारी वाटत नाही का? कहीं पे शूटिंग चालू आहे का रे? चालू आहे.
कहीं पे मस्त असं पावसात भिजत भिजत जायला भारी वाटतं. मला वाटलेलं पाऊस येणार नाही, पण पाऊस काय आहे, गेम केली, त्यामुळं मध्ये थांबून मला जरा रेनकोट वगैरे घालावा लागला. अहो तुम्हाला कसं बसवणार पण गाडीवर? मी माझ्या गाडीवर बसणार कशात आहे तुम्ही? माझे हातच येत असतील. ते भाऊ एकदम पावसाचा माहोल आणि तेच म्हणजे मला शूट करायचं होतं. हे पावसात असं भिजत भिजत जायला मस्त वाटतं. आज शनिवार होता मित्रांनो, काय माहिती आवाज येतोय का नाही माझा माईक, कारण खूपच आतमध्ये आहे, लाईट पण कमी आहे, त्यामुळं कसं शूट होईल काही सांगता येत नाही. हवेचाच आवाज भरपूर असणार आहे. कहीं पे हळूहळू जाऊ द्या, गाडी स्लिप ब्लिप झाली तर माझाच पावसात पोपट पंच व्हायचा. हा एक छोटासा मिनी व्लॉग असणार आहे, हेडिंग टुवर्ड्स gym म्हणून, आणि पावसामध्ये. ए भाऊ मला जाऊ दे ना रे. आता हा आपण लागलो हायवेला. मी प्रयत्न करतो जर माईकला बाहेर काढता आलं तर. हा लाईट आपण ह्याला जरा इथंच लावून काढू आणि लावू. आईच्या गावाच्या पावसाच्या थोडस वरती काढू, नाहीतर मग भिजल सगळा. आणि मग हे इथं असं ट्रॅप लावून टाकू. थांबणार रे. आणि हे वारंवार पुसत जावं लागणार आहे आपल्याला, कारण ए आईला हवा आणि पाऊस फार वाट लावली यांनी. आईला विजा बिजा जाऊ दे, हळूहळू जाऊ, लईच पाऊस तोंडाला लागायला लागलाय. तर हा एक किडा म्हणू शकतो आपण, एवढा पावसात जिमला जायचा. आई काय रे बाबा हे, आईला एखादं पडायचं, आपण ते उचलून साईडला टाकू. कसं आहे, एखादी गाडी येऊन पडली बिडली तर सेफ्टी फर्स्ट. हे असलं काहीतरी करायचं. जे व्लॉगर असतात ना त्यांना लय किडा असतो की रस्त्यात थांबून असं काहीतरी शहाणपणा करायचं नाही का, त्यातलाच हा एक प्रकार. तर हा किडा असतोच ब्लॉगर मित्रांनो. तुम हो साथ मेरे, साथ मेरे हो तुम हो. ए इथे ना झाडं लय पडतात सारखे पाऊस आला की. आपलं नशीब एवढं पण नसावं की आहे आपल्याच अंगावर पडायचं झाड नाही का. कारण मला अनुभव आहे, जेव्हा पण कॅमेरा चालू केलाय ना तेव्हा हे असलं काहीतरी कांड होतं ते.
कशी आहे बघा लोक गंमत पावसात. मुलगा पुढं बसलाय छत्री घेऊन, बायको मागं बसली, हे कशी चाललंय. आपल्या ह्या लेनमध्ये राहावं, आपल्याला जायचं सरळ पुलावर. ना एक वेगळीच हवा आहे मारून. Capri ultra pro. अरे बाबा, माझ्या अंगावर काय पाणी उडवतो. तुझी कसली गाडी आहे? इलेक्ट्रिक दिसते, भारी आहे छोटी गाडी, single passenger vehicle. <laughs> SUV SPV, single passenger vehicle. कसली गाडी आहे रे मित्रा?
हा, चार्जिंगची आहे.
कसली गाडी आहे? आणि माग काय आहे वाहून?
मटेरियल न्यायसाठी, मटेरियल न्यायसाठी.
हा, मटेरियल न्यायला आहे का?
हा,
भारी येणार आहे. आणि कितीला येते?
170.
काय बोलतो, डिलिव्हरी करायला भारी आहे ना.
हा हा, कशाला पण डिलिव्हरी आपल्याला काय जर हार्डवेअरसाठी हा,
कशाला वापरतो तू? हा का, भारीच की. कुठली कंपनी ही?
कोमाट.
मस्त आहे, फुल पळवायची. हा,
हा.
नवीनच गाडी घेऊन चाललाय तो, 1,70,000. या पावसाच्या फार भिजवून टाकलं मला. थांबलाय तसा पाऊस, एवढा नाहीये, भिजला असेल ते खाली. आपल्या बॅगेमध्ये.
चालू आहे का एकदा चेक करतो का रे? हा चालू आहे. 21 मिनिटं झालेत मित्रांनो इथं एवढे एवढे हे करण्यामध्ये. ऑडिओ रेकॉर्ड झाला ना तर लय भारी काम होणार. ओ मेरे हमसफर, ओ मेरे हमसफर. जर मित्रांनो तुम्ही पिंपळे सौदागरमध्ये राहत असाल, जिमला जात असाल आणि प्रोटीन सप्लिमेंट वगैरे घ्यायचं असेल तर इथं न्यूक्लियस न्यूट्रिशन म्हणून एक मस्त दुकान आहे. तिथं आधी गोल्ड gym होती, गोल्ड जिमच्या खाली, तर तुम्ही तिथं जाऊ शकता नाही का. आणि एकदम जेन्युअन ओरिजिनल सप्लिमेंट भेटतात. बघा इथे आहे न्यूक्लियस सप्लिमेंट, न्यूक्लियस न्यूट्रिशन म्हणून. आणि बापरे गर्दी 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 गर्दी, कसम अशी कुत्री. भाऊ मला जाऊ दे ना. आईच्या गावात पाय या गर्दीच्या. तुम हो साथ मेरे, साथ मेरे. नको वरतून जायला, आपण कसं आहे जाऊ शकतो. जिंकलो. सिग्नल 33 सेकंदचा आहे. गाडी एक बंद पडते सारखी. थोडी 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 आणि आमचा सिग्नल सुटला. आम्ही चाललो टमाटो आता आपल्याला घ्यायचा आहे युटर्न. युटर्न घेताना काळजीपूर्वक घ्यायचा, आजूला बाजूला बघायचं. आंबलू मांस, आंबलू मांस वाजते, आंबलू मांस. जायला या बॅगच्या आंबलू मांस. तर आता आपल्याला जायचंय स्पॉट 18 मॉलमध्ये. तिथं आपली आहे 6व्या फ्लोअरवर gym. आईच्या गर्दीच्या ह्या आपण जाऊ इकडून असं जरा shortcut, make it short your life. तुम हो पास रे. पार्किंगला जागा आहे का नाही? ओम नमो शिवाय, नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय. तुम हो साथी रे, इतना. तर आपण जाणार आहे. काय म्हणताय?
लावूनच.
अरे पावसात म्हणलं जरा काढू, शूट करू काहीतरी, नाही का कंटेंट भेटला तर भेटला.
आज काय?
आज मी मारेल आर्म्स. हा.
कुठला आहे तो? 11?
Hero 11 last year घेतलेलं मी. gym मध्ये काढायचं रे, पण लय गर्दी असते.
हा.
ते हे ना, लय जास्तच गर्दी असते.
संध्याकाळी लई गर्दी असते, 6 वाजता आलं पाहिजे. 6 वाजता आलं ना.
फुल पावसाचा मोसम आहे नाही का?